नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क संवर्गातील विविध पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे परमनंट पद्धतीने हे पदं भरली जाणार आहे आणि ज्यासाठी 9 जुलै 2025पर्यंत तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. तब्बल 1107 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी 18 ते 38च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही 10वी असाल, 12वी असाल किंवा पदवी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, ज्यासाठी 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला विविध पदांसाठी पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षा स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील पदं सरळसेवे पद्धतीने भरली जात आहे आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांकडनं दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये आजपासून म्हणजेच 19 जून 2025पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर 9 जुलै 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज आणि परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. बाकी संपूर्ण माहिती संकेतस्थळावरनं तुम्हाला प्राप्त होणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली, दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. आता तुम्ही बघू शकता, गट क संवर्गातील ही जी पदं आहे ही परमनंट पद्धतीने भरली जाणार आहे. यामध्ये तांत्रिक संवर्गातील काही पदं असणार आहे तर अतांत्रिक संवर्गातील काही पदं असणार आहे. तांत्रिक संवर्गातील तुम्ही बघू शकता ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, प्रलेखाकार, वाहनचालक यांसारखी एकूण 1058 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. प्रत्येक पदाकरता किती जागा असणार आहे, पगार कशा पद्धतीने दिला जाणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यासाठी हा टेबल आणि ही PDF या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहे. 7व्या वेतन आयोगानुसार हा जबरदस्त पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. विशेष म्हणजे परमनंट पद्धतीने हे पदं भरली जाणार आहे. तांत्रिक पदांबरोबरच अतांत्रिक संवर्गातील देखील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. तुम्ही बघू शकता 49 पदं अतांत्रिक संवर्गाची असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदांची बेरीज केली तर एकूण 1107 पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. आणि 7व्या वेतन आयोगानुसार तुम्ही बघू शकता जबरदस्त असा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे.
मात्र मित्रांनो, 9 जुलै 2025पर्यंत यासाठी तुमचं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये पहिलं पद जे आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजे लॅबोरेटरी असिस्टंट असेल किंवा लॅबोरेटरी टेक्निशियन असेल, या दोन्ही पदांसाठी तुमचं पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन लॅबोरेटरी या विषयातनं पदवी किंवा पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी या विषयातनं BSc असणं आवश्यक असणार आहे. किंवा ज्या उमेदवारांनी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयासहित पदवी घेतलेली आहे आणि लॅबोरेटरीचा डिप्लोमा केलेला आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र तुमच्याकडे महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, लॅबोरेटरी असिस्टंट या पदाकरता 1 वर्षाचा लॅबोरेटरी असिस्टंटचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं आवश्यक असणार आहे. तर लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी देखील 1 वर्षाचा लॅबोरेटरी टेक्निशियनचा एक्सपिरियन्स, अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे लायब्ररीने पद असणार आहे. यासाठी आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स या विषयातनं तुमचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलेलं आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, आणि तुमच्याकडे यामध्ये लायब्ररी सायन्स या विषयातनं तुमची पदवी असणं देखील आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी बायोलॉजी किंवा झुलॉजीमधनं MSc केलेलं आहे अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. ग्रंथालय सहाय्यक म्हणजे लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी तुमची 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त हा जो सर्टिफिकेट दिलेला कोर्स तो देखील तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल म्हणजे असिस्टंट लायब्ररियन या पदासाठी मित्रांनो आर्ट, सायन्स किंवा कॉमर्स या विषयातनं पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. व्यतिरिक्त 6 महिन्याचा तुमचा लायब्ररी सायन्समधनं कोर्स पूर्ण असणं देखील आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी बायोलॉजी किंवा जिओलॉजीमधनं BSc केलेले आहे अशी उमेदवारांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर ECG तंत्रज्ञ यासाठी पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन कार्डिओलॉजीमधनं BSc किंवा BSc तुमचं पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन कार्डिओलॉजीमधनं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता तुमच्याकडे महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचं व्हॅलिड रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांनी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयासहित BSc केलेले आहे आणि कार्डिओलॉजीचा डिप्लोमा किंवा सर्टिफिकेशन तुम्ही केलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या पदासाठी देखील 1 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर डायटिशियन असेल, फार्मासिस्ट असेल, हे पदं देखील या ठिकाणी भरले जाणार आहे. त्याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही चेक करू शकता. फार्मासिस्ट या पदासाठी 12वी आणि 12वीनंतर डी फार्मसी किंवा बी फार्मसी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त व्हॅलिड रजिस्ट्रेशन तुमचं फार्मसीचं असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर प्रलेखार हे पद जे असणार आहे यासाठी 10वी आणि 10वीनंतर हा जो कोर्स आहे 6 महिन्याचा तो तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. समाजसेवा अधीक्षक, क्षकिरण तंत्रज्ञ म्हणजेच x ray technician, x ray assistant या पदांसाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन रेडिओग्राफीमधनं पदवी मागितलेली आहे किंवा ज्या उमेदवारांनी पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन रेडिओग्राफीमधनं BSc केलेली आहे असे उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या पदांसाठी देखील व्हॅलिड रजिस्ट्रेशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. 1 वर्षाचा एक्सपिरियन्स एक्सरे असिस्टंट या पदाचा तुमच्याकडे मागितलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं तुम्ही चेक करू शकता. यामध्ये वाहन चालकासारखी देखील पदं भरली जाणार आहे. यासाठी फक्त 10वी पास असलेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये व्हॅलिड लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तसेच तुम्हाला यामध्ये मोटर व्हेकलचं नॉलेज असणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, अतांत्रिक पदांच्या देखील या ठिकाणी वॅकन्सी भरल्या जाणार आहे. यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक या पदांचा समावेश होतो. यासाठी 10वी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी तुम्ही बघू शकता short hand speed 120 word per minute आणि English typing 40 word per minute किंवा मराठी टायपिंग 30 वर्ड पर मिनिट तुमच्याकडे मागितलेला आहे. तर निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी 10वीबरोबर शॉर्ट हँड स्पीड 100 म्हणजे 100 वर्ड पर मिनिट मागितलेला आहे. या पदासाठी देखील इंग्लिशचा 40 वर्ड पर मिनिट आणि मराठीचा 30 वर्ड पर मिनिट इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता गट क संवर्गातील ही पदं असणार आहे. या प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्षकिरण सहाय्यक, क्षकिरण तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ या पदांकरता महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तसं बाकीच्या जे पदं आहे त्यांच्यासाठी देखील नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर करणं आवश्यक असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षापर्यंत वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव उमेदवारांसाठी देखील वयाची 43 वर्षापर्यंत विशेष सूट देण्यात आलेली आहे. आता यासाठी कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट तुमची घेतली जाणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. काही पदांकरता शारीरिक आणि व्यावसायिक चाचणी देखील घेण्यात येणार आहे. ज्या पदांकरता शारीरिक आणि व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे अशा पदांकरता 120 गुणांची ऑनलाईन एक्झाम तर 80 गुणांची व्यावसायिक चाचणी असणार आहे. मात्र बाकीच्या पदांकरता डायरेक्ट 200 मार्कांची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. कोणत्या प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता Marathi language and grammar, English language and grammar, general knowledge आणि लॉजिकल ॲबिलिटी यासारख्या विषयावरती हे प्रश्न विचारले जाणार आहे. त्याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती या PDFमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. अर्ज करतेवेळी संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालूच असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. यामध्ये अचूक अर्ज तुम्हाला भरणं देखील आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना संकेतस्थळावरून तुम्हाला प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक पदाकरता ज्या वॅकन्सी भरल्या जाणार आहे कॅटेगरीनुसार त्या वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या PDFच्या शेवटी बघायला मिळणार आहे. यासाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.